शांत मनातच प्रकाशाचे खरे दर्शन घडते. बुद्धत्व हे बाहेर नाही, आपल्या अंतरात आहे. गौतम बुद्धांनी राजसत्ता, ऐश्वर, कौटुंबिक सुख यांचा त्याग केला, कारण त्यांनी दुःख याचे मूळ शोधायचे ठरवले. त्यांच्या जीवन प्रवासातून आपण शिकू शकतो की ज्ञान आणि करुणा यांचा संगम म्हणजे खरा धर्ममार्ग आहे. त्यांनी दिलेले मध्यम मार्गाचं तत्व आजही आपल्या जीवनात तणाव, द्वेष, मत्सर यावर उपचार करणारे आहे. बुद्ध म्हणाले होते, आपले भविष्य आपणच घडवतो, कारण आपणच आपल्या विचारांचे मूळ आहोत. म्हणूनच आज या पावन बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपण प्रत्येकाने आपल्या मनाच्या गाभाऱ्यात डोकवावे, शांतता शोधावी आणि इतरांसाठीही प्रकाशाचा स्रोत व्हावे. हीच खरी बुद्ध जयंती. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.